नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेतकरी राजा बैल बाजार यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे मित्रांनो. आज शनिवार आहे, शनिवारचा असतो गंगाखेडचा बैल बाजार. तर आज आपण गंगाखेडच्या बैल बाजारात आलो मित्रांनो. थोड्या प्रमाणात काय गाय आल्यात मित्रांनो, गायाचे व्हिडिओ बनवत मित्रांनो. काय चालू होते, काय बाजार भाव या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊन मित्रांनो. हे जाणून घेण्या अगोदर जे कोणी शेतकरी मित्र शेतकरी राजा बैल बाजार यूट्यूब चॅनलवरती नवीन असतात त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो बघू शकता, ही एक गाय छोट्या मापाची मित्रांनो, गाय खाली बर आहे, येऊन खूप दिवस झाले मित्रांनो हिला देखील. कुठली बाया?
उमरेचे.
उमऱ्याची का? येऊन किती दिवस झाले असते बाय?
तिला 5 महिने.
5 महिने झाले का? काय गाभण गिबन?
गाभणी आहे 2 महिने.
2 महिन्याची का? काय सांगायला दोन्हीचे?
30,000.
30,000 सांगायला का? तर मित्रांनो बघू शकता, 5 महिने झाले येऊन 2 महिन्याची गाभणी मित्रांनो, 30,000 किमतीला सांगायला तर बघा चांगली गाय आहे मित्रांनो. तुमचा नाव नंबर काय हो आहे? तुमचा नाव नंबर?
श्याम बोडके.
Shyam Bodke. Mobile number?
9370195057.
9319.
9370195057.
तुमची का बाबा काय काय सांगेल होईचे?
हां, याचे 40,000 सांगा.
40,000. येलेली खाली का गोरा आहे?
गोरा आहे.
तर मित्रांनो बघू शकता, काळ्या बांडा कलरमध्ये देवणी गाय आहे मित्रांनो, 40,000 सांगायले, खाली गोरा आहे. किती दिवस झाला बाबा येऊन? येऊन किती दिवस झाले?
महिना झाला मग.
महिना झाला का?
हां, महिना झाला.
दुधाला कशी आहे?
दुधाला बरी आहे माय, आपली गणिग्र नाही की नाही, ढोर आहे म्हणजे.
बरं बरं,
हां, कोणाही काढा दूध, वासरू आकडून काढा.
काही काढा.
हां हां.
तर मित्रांनो बघू शकता, चांगल्या कलरमध्ये गोरा आहे मित्रांनो, कपाळ टिक्का आहे, गोरा दिलेला आहे मित्रांनो. एक महिना झाला गाईला येऊन, किमतीला 40,000 सांगितले, व्यवहारात आलो नक्की कमी म्हणून. बघून घ्या, काळ्या बांड्या कलरमध्ये देवणी मित्रांनो. कोणत्या गावची हो?
सावरगाव.
सावरगावची का?
दशरथ सावरगाव.
दसरथ सावरगाव का? भाई तुमचा नंबर काय?
नसरच
9637 94 56 49.
9637 94 56 49. तर मित्रांनो बघा, एक काळ्या टेक्या कलरमध्ये मित्रांनो गाय, काळ्या कलरमध्ये मित्रांनो ही एक गाय मोठ्या मापाची. मित्रांनो बघू शकता, व्यापारी मित्रांनो यांच्या 2 गायी इथं. ही किती येलेली गाय का गाभण आहे? दुसऱ्याने का? किती दिवस घेईन? 8 रोज घेते का? तर मित्रांनो बघू शकता, दुसऱ्याने 8 दिवस घेते. लाल कंधारमध्ये मित्रांनो गाय एकदम चांगल्या क्वालिटीची गाय मित्रांनो बघू शकता. कासाला गिसाला लागलेली मित्रांनो, 8-10 दिवस घेईन खाली व्हायला.
ही बी का? ही किती दिवस घेणे?
हिला 4 दिवस बाकी.
4-5 दिवस बाकी आहेत. तर मित्रांनो बघू शकता कसं लगेच झालं मित्रांनो बघा, एकदम गरीब आहे मित्रांनो.
गरीब आहे एकदम.
हिची काय सांगायला बाय लालची?
लालचे 40,000 रुपये.
आणि हिचे काय सांगायले?
हिचे 35,000 रुपये. शरणा.
35,000 सांगायले का? काढायला दुधाला गिधाला गरीब आहे ना, फुल गॅरंटी.
हो, गरीब आहे. बाईना काढा लेकरांना.
तर मित्रांनो बघू शकता ही काळ्या पांढऱ्या कलरमध्ये मित्रांनो एकदम टॉप क्वालिटीची गाय आहे मित्रांनो. बघू शकता आज बाजारामध्ये 35 सांगायले, व्यवहारात आलं कमी रमी होईल. बघू शकता कासाला लागलेले मित्रांनो, 8-4 रोजाची बाकी आहे. व्यवहारात आलं नक्की कमी रमी होईल मित्रांनो. पलीकडे एक लाल कंधारमध्ये मित्रांनो ती एक बघा मित्रांनो, अतिशय गरीब आहेत गाई. या दोन गाईत मित्रांनो त्यांच्या पोखुर्णीचे व्यापारी आहेत मित्रांनो, आपले याचे व्यापारी आहेत मित्रांनो, बोरवणचे, छोटं बोरवण. या नंबर बाया.
8263 020243.
हा मित्रांनो बघा ही एक गाय आहे, चांगली गाय आहे मित्रांनो बघा, चांगल्या क्वालिटीची गाय आहे मित्रांनो. बघू शकता 8 दिवस घेईन मित्रांनो. बघू शकता कासाला गिसाला मोठ्या प्रमाणात आहे मित्रांनो. कुठली हो गाय आपली?
नळच.
नळ दिळेल का? किती वेळ नाही?
चौथ्या.
चौथ्यानं. किती दिवस घेईन खाली व्हायला?
10-12 दिवस घे.
10-12 दिवस घेईन का? काय सांगेल हिचे?
40,000.
40,000 सांगेल का? दुधाला
दुधाला 2-2.5 2-2.5 लिटर देते एका टायमाला.
2-2.5 2.5च्या का टायमाला. तर मित्रांनो बघू शकता कासाला कशा प्रमाणे येते ते बघू शकता. नळ दिळ आहे मित्रांनो, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी. 40,000 सांगायले, चौथ्यानं गाभण आहे. दुधाला काढायला आकडून वासरू आकडून.
हा हो, आकडून मी काय अडचण नाही, आकडून काढून देऊ.
तुमचा नाव नंबर?
9767 01 3141.
हां
लक्ष्मण नरगरे, नळ.
ठीक, बरं बरं. तर मित्रांनो यांचा नंबर दिला आहे. चांगली आहे मित्रांनो गाय, मोठ्या मापाची बघू शकता. कासाला गिसाला बघा मित्रांनो, एकदम चांगली क्वालिटीची गाय आहे मित्रांनो. गाय याचे
याचे 40 महिने.
40 म्हणाले का? किती दिवस झाले येऊन?
2 दिवस झाले.
2 दिवस. गोरा आहे का कारवडे?
कारवड.
कारवडे. किती वेळ नाही आता हे?
पहिला रो.
पहिला रुई का? बरं. तर मित्रांनो बघा कासाला कशी पहिला रू मित्रांनो, खाली कारवड आहे. 2-4 दिवस झाले येऊन. दुधाला किती चालेल बाय?
हा, 2 2 दिन.
दुधाला 2-2 देईन का? कुठली बाई आता काय?
आणि
राणी सावरगावची का? <clears throat> तर मित्रांनो बघा राणी सावरगावची गाय, खाली कारवड आहे मित्रांनो. 2-4 दिवस झाले येऊन. दुधाला 2-1 लिटर देईन मित्रांनो. चांगल्या क्वालिटीची गाय देवणीमध्ये येते मित्रांनो, बघू शकता. नाव नंबर बाया तुमचा?
72 62 99 85 93.
72 62 99 85 93. नाव बाया?
आमेर.
आमेर का?